हा बघू शकता तुम्ही, आमच्याकडे पोपट आलेला आहे आणि मस्त आई नाही उडून गेलं.
हो. आई.
हाय मित्रांनो, तुम्ही बघतायत sanskruti Savare यूट्यूब चॅनल आणि या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आमच्याकडे रानातला पोपट आलेला आहे. तो शेतामध्ये येत राहतो आणि आमच्या अंगा खांद्यावर सुद्धा खेळतो आणि म्हणजे अगदी हाताजवळ या आमच्याजवळ येतो, हातातून वस्तू खातो, असं एकदम म्हणजे माणसाळलेलं आहे. म्हणून तुम्ही या व्हिडिओमार्फत बघू शकता. आ आमच्याकडे पोपट आलेला आहे आणि आमच्या एकदम जवळ बसलेला आहे, तुम्ही बघू शकता.
देस ना ग खाया दे.
पेरू पेरू खातो, पेरू खातो.
ये प्रगू, ये हात पकडायला ये. हा जास्त नको, जास्त नको हे करू. हा बघा, तुम्ही बघू शकता मस्त पेरू खायला लागलेला आहे,
हा, बघ बघ, हा पेरू खातो पेरू. आई, पडलं पडलं. हा, ये.
एकदम छोटूसा क्यूटसा आहे.
अय्या.
अरे वा,
जरा लांब धर ना, तुझ्या हातावर येईल एखादा.
नाही.
हा मस्त पैकी आहे. हा हा छोटूसा प्रगू आवडला ना?
हो. हा.
आवडला ना?
हो.
हो बघ, आमच्या प्रगूला पण आवडलेला आहे. आज आमच्याकडे पाहुणा आलेला आहे तो.
हम्म.
हा पाहुणा आहे तो, पाहुणा
आला पाहुणी पोपट.
छोटूसाच आहे पण खूप सुंदर आहे ना.
हा, आले.
अरे आमच्या प्रगू जवळ पण ये ना, मस्त आहे.
हा.
चावेल हा नाही तर तुला.
हो नको, तसं नाही.
हा
जेवला गे? हो.
हो, आला आला आला, हातात धरला, आला.
आमच्या जवळ एकदम बसलेला आहे तो.
अरे.
हा तुला पण घ्यायचंय, पण तुला घ्यायचं तर तू पळून पळून जाईल ना.
हा.
बघ तो बघ, दादाचा ब्रेसलेट पण खातो.
हा.
थांब हा, मी देते त्याला.
बघ कसं पकडा.
ये
ब्रेसलेट खायला लागला.
हा, ये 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 ये.
ये ये ये, खा खा.
हा.
अरे वा, माझ्या हातावरती बसलेला आहे.
बाय बाय.
आ चावू नको.
Bye bye bye.
नाही चावायचा.
नाही चाव, चाव नाही.
खूप सुंदर आहे.
दे दे खाया दे.
हे घे
ठेव तुझ्या बाजूला.
हा, पेरू हा.
प्रगू बेटा, ती मिरची दे, ती मिरची पण दे.
त्याला आवडत तसा खालतो.
हात दे त्याला, पकड.
अरे तो आणखी बघतो,
हा दे मिरची दे.
हा, मिरची खातो तो लगेच.
हा तिला दे मिरची दे. दे पोपटाला मिरची.
पोपटाला दे, पोपटाला दे.
दे दे, तो खातो काय बघू.
हा दे. हा दे
अरे आमच्या प्रगूच्या हातात ना मिरची पण घेतलेली आहे त्याने.
हा.
हा बघ, पडली पडली, दे दे दे.
हा पडली बघ. हा दे दे त्याला, पोपटाला दे.
असं नको.
ठीक आहे, तिकडेच आहे.
फरात नको वरती
खालती ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ ना, ही बघ.
ती बघ तिकडे आहे. दे दे ना.
हा
दे. हा हा, दे.
हा अरे
अरे नको ना, लोटू नको ना.
नको ना बाय, पडल पडल तो.
अगं लोटू नको ना तू.
काय?
पेरू दे, पेरू तो पडलेला दे.
दोघे पण पडले.
हो.
दे दे.
हा आणि आम-
बाय अशी लांबशी द्यायची, नाही तर तो पळून जाईल.
हा हम्म.
हा.
त्याच्या तोंडात घुसवशी तर पळून जाईल.
बस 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 बस, थांबा आता मी.
हा, तो खातो. खाईल तो मग.
तुम्ही बघू शकतात, हा आमच्या प्रगतीला पण पोपट आवडला.
बाय, नको, हात नको लावू, हात हात नको लावू.
माझ्या साडीच्या मनी खायला लागले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.